मोठ्या बाई माय मी तुम्हाला तिकडेच पाहून राहील ती मग हा का तुम्ही काय करू राहिले? काय काम पडलं होतं तुले मला सांगा माय? आता काम पडलं, आता का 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 काम पडलं तर याद येते का? मी घरी एकली असली तरी याद येते मला तुमची. आता अति असल्या याद नाही येणार काय? माहिती आहे मोहिनीच्या सासूबाई ती अंग टाकलं पाहिजे ना हालातच टोंगाय दुखते म्हणत म्या लावून दिलं राहिले टोंगायला तेल द्यायचं. जशी सोय घेत जाना त्याच्या घरी राहता, त्याच्या घरचं आयतं खाता, त्याच्या पोराच्या तुकड्यावर पलता, त्याच्या मायची जरशी तर सेवा करत जात. तू कोण मला शिकवणार आहे? नाही तू कोण मला सांगणार की मला काय करावं लागते, मी कोणाच्या तुकड्यावर पळतो? तू तुला काय विचारलं का, कोण सल्ला मागितला काय? कमाल आहे बाई मोठ्या बाई तुमचं, सरक्याशी द्या अंगावर धावताच नाही ना भांड्याले. चांगलं चांगलं नाही सबागी मनानं आपले भा म्हणून. आ मला नाही पटलं बाई असं. लागे उलसक म्हणलं तर लागे लागे लहान बाई तुमच्या जीवावर आली माय बाई, आपले भा म्हणून चांगलं बाई असं नाही बरोबर. कोणाच्या घरी राहतो तर पोटात बसून राहायला पाहिजे, त्याचे उपकार जाणले पाहिजेत. हा त्याचे थोडे उपकार नाहीत तुमच्यावर आणि तुमच्या पोरीवर. मग हे तू मला सांगू नको, तू मला सांगायची गरज नाही, मला माहित आहे. आणि मा पोरीले त्याचे जाण आहे. तू कोण सांगणार आहे? हा आणि तुला कोण सांगला मी त्याची कदर करत नाही आणि मी त्याची काळजी घेत नाही? हा तू दोन दिवस आली तर तू काळजी घेता का? एक दिवस त्या टोंगायला तेल लावलं तर झाली का तुझी काळजी घेणं? हा आणि कली लागे त्या बाईले म्हणा की तू भांडे घासता का, नसं करता का, तसं कर. मग अति तू काय का पाहुणे म्हणून आली का मा पुरीच्या घरात आग लावायला आली? मग आग लावायला आली, मी काय लागलो ना कशा हाव माय बाई. हा पण हे मला पाहिल्या पाहिल्या मला पटलं नाही. तुमच्या देराले म्हणलं ना, म्हणलं म्हटलं माय बाई मोहिनीची सासू भांडे घासते म्हणलं, आणि आपल्या बाई साजऱ्या उभ्या राहतात म्हटलं. ते तुमचा देरही म्हणे असं नाही करायला पाहिजे म्हणे वहिनीनं, त्या बाईनं काय भांडे घासावं म्हणे. म्हटलं पा माणसा जातीला कळलं पण तुम्हाला नाही कळलं. म्हणलं नाही तर लहान माय आगपापय झाला तुमचा. काय चुकीचं म्हणलं बे? काय चुकीचं म्हणलं? त्या बाईले तर तुम्ही बंगीत झके द्यायला पाहिजेत. हम्म आणि तुम्ही नुसतं बसता माय बाई गोष्टी करता. तुमची पोरगी तर साहेबींसारखी हिंडते, मालकीनच आहे माय घराची तर. आ आणि तिची सासू भांडे घासते. सोपते का तुम्हाला दोघी मायले केली हे? ह्या पाय पार्वती, जास्ती शिल्लकची काही बोलू नको. काय मी का तिकडे बसेल असतो का? का माय पोरगी बसेल असते? हा आम्ही समजा मिळून बरोबर कामं करतो, बरोबर राहतो, आम्हाला शिकवायची गरज नाही काय. आणि त्या बैले तू एकाचं दोन आणि दोनच तीन लावू नको सांगून राहिली, आणि तुलेच भारी जाईन ही बी सांगतो. त्या बाई काही एवढ्या दुसऱ्याच्या बुद्धीच्या नाही आहेत. तुझी बुद्धी जेवढी लहान आहे ना त्याच्यापासून त्याची बुद्धी लय मोठी आहे, हे ध्यानात ठेवतो तू. त्याची चबर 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 करून राहिली कालपासून पाहूनच राहिली मी आपल्या. जाऊ दे माय काय म्हणा, जाऊ दे माय काय म्हणा, तू तर लयच लावून राहिली. आताही मी ऐकलं. हा त्या बाईले म्हणा माय तुमची काळजी कोणी घेत नाही, कोण नाही घेत त्या बाईची काळजी? हा तू कोण आधी काळजी घेणारी त्या बाईची? कोण त्या बाईचे लोक आहेत काय? त्याचे पोरं आहेत, सुना आहेत, त्या घेतात काळजी. आणि उरलं सुरलं तर मी बी हाव. तुला पण सांगायची गरज नाही मला काय करायला लागते काय नाही, मला बरोबर समजते.
हं, भल्लं गेलं समजते काय समजते काय सांगा, दुसऱ्याचा जीव घेणं. काय बाई स्वतःच्या घरासारख्या मस्त राहता आणि त्या बाईले धंदा करायला लावता. त्या बाई चांगल्या आहेत म्हणून ओ my, नाही ती एखादी असती तर तुम्हाला नसते राहू देत. काच्या माथी राहून राहिला तुम्ही? का आले का ठेका घेतला का ते तिच्या पोरानं तुम्हाला वागव्याचा? हं? ठेका घेतला का? लेकरं राग वागव्याच्या मिसाना आलत्या नव्हतीच नाही हं, चिटकल्या. दिलं ना जवानी एवढं मोठं घर बांधून दिलं, राहणार त्या घरात. आतून तर पाय नाही निघून राहिला तुमचा. मला वाटते बंगल्यातून तुम्हाला काही निघा नाही वाटत नाही. बंगला पाहून डोळे दिपले तुमचे, आता बंगल्यातच राहा वाटते. त्या दो एका खोलीत काय राहिली या वाटणार आहे. पण हे असं बरोबर नाही बरं मोठ्या बाई, बरोबर नाही हे. समाजात बी साजरं नाही दिसत, श- कोणी मान्य नाही करत की हे, कोणी मान्य नाही करत. हे पाय पार्वती शिल्लक काय बोल नको. काय कोण काय मान्य करते आणि कोण काय नाही, मला काही समाजाचं घेणं नाही. समाज येत नाही मला पण सुखादुखात धावून. हेच लोक आले आणि हेच लोक माया आहेत आता. मा पोरीचं सुख त्याच्यात मा सुख, मला काय नाही. हे लोक काय मला अंतर देत नाही, मी या लोकांना अंतर देत नाही. हो माय बरोबर आहे तुला, हे सोबत नाही बरोबर आहे. मी त्याच्या घरी तुकड्यावर पळतो राहतो, हो राहतो, मा पोरीच्याच घरी राहतो. आणि मी काय जबरदस्तीने राहत नाही. मी तर येतोय जातो जातो करतो पण माई इन जाऊ देत नाही. तो सारखे नाहीत ना सारे जग, तो सारखं नाही ना सारं जग. तू ज्याला त्याला काळ्या पाण्यात पाहतो पण जग तसं नाही ना. माई निवाई माझं वई सबन साजरे आहेत. तू नको काळजी करू माई. हम्म, आता आपल्याच फकानं माती उळवान आम्ही लय साजरं आम्ही लय साजरं म्हणा. लय साजरे आहेत तर मग काय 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 उजगोळ आहे तर का मुळा सकट खाव का तुम्हाला जे येते व माय बाई, आपल्याला नसं जमला. हम्म, मी आता तिकडे भीक मागतलं असतं आणि राहिलं असतं, पण अशी नशी राहिले बाई मग. हम्म, बराबरी आहे. एवढं मोठं सुख बंगला गाडी पाहून कोणाला जा वाटते एका खोलीत राहिले, बराबर आहे. म्हणून तुमचा पाय निघत नाही व मोठे बाई अतून. अन काय सांगता, लेकरही मोठे झाले आता. आता काका लेकराचे लग्न लावूनच येता काय? काही नका सांगू, तुम्हालाच नाही निघा वाटत. बरोबर आहे, एवढा मोठा बंगला येशी सोडून तुम्हाला काय माया तिकडे जमणार आता. भल्ली गेली अतिला ते तोऱ्यानं राहते असं दाखवते जसं काय तिचंच घर आहे. मोठे आली तर म्हणे म्हणे ये म्हणे ये ये स्वागत आहे तुला. ह लोकांच्या घरात मा स्वागत करते. जातो बाई घंटाक बरी इन बाई जवळ बसतो. त्या बाई साजऱ्या आहेत म्हणलं ते ऐकून घेतात. हे आमची तर भल्ली आहे वचवांगी बोराईची काठी, जवळ गेलं तरी वृत्ती माहिती रा. असं पाहिलं नाही व बाई आपण. अहं, असं तर कुठेच नाही पाहिलं माय बाई. घराची मालकीन कामं करतीन ही फिरायत येऊन ती येश आरामात राहतात. बरं आहे माय, येलेच कलियुग म्हणतात व माय बाई.
किती तसं तसं बोलून गेली पार्वती. काय घेणं आहे काय इले? मी का ती काय माय बाई तशीच खरंच राहतो का हो? तरी म्हणतो ना माय मी मोहिनीला बी म्हणतो ना, जातो ना घरी, मोहिनी ऐकत नाही तर पाहुणाही ऐकत नाही. आता पार्वती म्हणते तर लोक तर म्हणतच असतील ना, म्हणत असतील लोक.
मामीजी
हा काय म्हणलं?
काय झालं?
कुठे? काय नाही, काय नाही झालं. तुम्ही काही आले माय माझ्या नाही नाही काही काही पाहिजे होतं का? मला ते रश्मी रश्मी तिकडे टीव्हीच्या खोलीत होती माहिती, हालात टीव्ही पाहून राहील ते मोहिनी ते लेकरं. हं
नाही दिसली मला ते, मला काही नाही पाहिजे. हे काकूचं काय म्हणणं आहे?
पाहुण्यानं ऐकलं का हो? नाही काय नाही, ते तिचं काही काय म्हणणं काय काही नाही. आता काही म्हटलं असेल तिनं तर का चुकीचं म्हणलं बापा, बराबरच म्हणलं, चुकीचं नाही म्हणलं. आज पार्वतीनं म्हणलं, सकाळी गावातले लोक म्हणत असतील, शेजारी पाजारी म्हणत असतील, हे मी येळी, तुम्ही लोक जीव लावता, मी खरंच रमली होती, बराबर नाही हे.
मामीजी तुम्ही या फालतू लोकांच्या गोष्टीचा कशाला एवढा विचार करून राहिले? हो फालतूच म्हणतो मी. जे दुसऱ्याच्या घरात येऊन उगाच कायम ना धाम, दुसऱ्याच्या घरात नाक खुपसणारे फालतूच असतात. पाहुणा हा दोन दिवसाचा. त्या लोकांच्या गोष्टी ऐकून तुम्ही नाराज कशाला होऊन राहिले? आणि कोणी सांगितलं तुम्ही आता जबरदस्ती नाही, आणि कोणी सांगितलं हे घर तुमच्या पोरीचं नाही आहे का? हा तेच नाही आहे का? बहिणीचं नाही का हे? आणि तुम्हाला आमची नाही, आम्हाला तुमची गरज आहे, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आम्हाला तुमची गरज आहे. या लोकांच्या नादी लागू नका आणि मनात काहीच आणू नका. उद्या पाहुणचार करा, मी मम्मीला सांगतो. आणि बस झाला आता हे. दादा यायचाच आहे अजून, मी दादाला फोन लावतो आणि लागत असेल तर ते कपडे गिपडे काय लागतात ते साडी गिडी सांगून देतो. साडी घ्यायला लागेल ना, आपल्या घरी तर पद्धतच आहे, कोणी आलं तर साडी येईन पाहुणचार. मम्मीला तर जमतच नाही, नाही तर असे पाहुणे तर लवकर हकालपट्टी करायला पाहिजे बिना पाहुणचाराचे बिना याचे. पण ते आता जाऊ द्या, बहिणीलाही उद्या खराब वाटेल, दादाही म्हणेन, त्याच्यात मी चुप राहतो. पण आता दादाला फोन लावतो मी, ते आणायला लावतो साडीकडे. ते बस झाला, या लोकांचा विचार करायचा नाही. हा चला, आनंदा काय म्हणते पा. आनंदाला, खुशीला आणि आम्हा सर्वांना तुमची गरज आहे आणि म्हणून तुम्ही इथं आहे, कारण हे तुमचंच घर आहे. हे सांगायचं ठामपणे सर्वांना. हे कोण सांगितलं की पोराचंच घर असते, पोरीचं नसते? पोराला जन्म घालताना, पोरीला जन्म घालताना वेगवेगळ्या वेदना होता का वेगवेगळा आनंद दुःख होती काही? सारखंच वेदना सहन करून सारखाच आनंद तुम्हाला मिळतो ना जेव्हा मुलगी जन्माला येते, जेव्हा मुलगा जन्माला येते. मग कर्तव्य दोघांचे सारखेच असतात. जेवढे मुलाचे कर्तव्य आहेत आई वडिलांविषयी, तेवढेच मुलीचेही तेवढेच कर्तव्य आहेत तिच्या आई वडिलांविषयी.
काचं बापा जवाई बापू असं कुठे असते का? लेकाचं घर लेकाचं असते, पोरीचं थोडी असते बापा, ते जवायाचं असते.
उद्या सुनेनं असं म्हटलं तर मग, सुनेनं म्हटलं असं तर मग त्याच पोरीनं, ती सासरी सून असते, मग तिनं म्हटलं तर तुझे आई वडील तू पाहत बस, मी कशाला त्याची भाकरभाजी करून कपडे धुत बसू? मग पोरगं कर धुणार आहे का मायचं लुगडण, भाकर करणार आहे का? का त्याच्या वडिलांना तो औषध पाणी देणार आहे? करते तर शेवटी सूनच ना. मग तेवढंच कर्तव्य जवायाचंही आहे. जेवढं सुनेचं आहे तिच्या सासू सासऱ्यांविषयी, तेवढंच कर्तव्य जवायचं आहे त्याच्या सासू सासऱ्यांविषयी. आणि हेच संस्कार आम्हाला आमच्या मम्मी पप्पाने दिले.
चला फ्रेश व्हा, मस्त गरमागरम तुमच्या हातचा चहा करा. ठेव बरं चहा की. काय किती एक सामान घ्यायसाठी दहा दुकानं फिरतात तुम्ही, खरं ना? कमाल आहे. शेवटी पहिल्याच दुकानातलं तुला साडी आवडली होती की नाही, मग तेव्हा तेच कोण नाही घेऊन घेतली. त्याच्यानंतर तीन दुकानं फिरली आणि शेवटी काय म्हणत नाही ते पहिल्याच दुकानातली चांगली होती, ती छान वाटली मला, आणि तर ती जाऊन डबल घेतली.
तसं थोडी असते, व्हेरायट्या पाहायला नको का? वेगवेगळ्या व्हेरायट्या मिळतात. तुम्हाला काय माहिती, आज नाही मिळालं पण दुसऱ्या दुकानात चांगली मिळाली असेल त्याच्यापेक्षा तर काही आहे तुमचं का? हम्म ते काय काय एकाच्यात गेलं तर एकच घ्यायची, दुसऱ्या ह्याच्यातलं मग राहिलं, असं थोडी असते. सगळं पाहून घ्यायचं, मग जे पसंत पडले ते घ्यायचं. फुक्कट देतात का? पैसे देतात, द्यायला लागतात ना.
हो डॉक्टर काढून घ्या ना त्या दुकानदारायचं, त्या दाखवणाऱ्याचं बिचारायचं घामच काढता त्या बाया. त्या गोठ्ठा टाकायला लावतात बापा. आणखी दाखवा, याच्यातला आणखी रंग आहे का, याच्यात वेगळं पॅटर्न आहे का? कमाल बापा. आणि तेवढं उचलणं त्याला आणि घड्या करणं बिचारायला. मला तर ते पैसे देताना ते पैसे चालली याची नाही दुःख वाटलं मला. वाटलं हा एवढा मोठा घड्याच काही करीन बिचारा. बरं दुसरी बाई येऊन त्याच साड्या पाहत नाही, तिले वेगळ्या पाहिजे असतात अजून काही आणखी काही आहे का? कमाल आहे या बायाची. आणि धन्य त्या कपड्याच्या दुकानवाल्याची बापा. साडीचं दुकान टाकणं म्हणजे सोपी गोष्ट नाही रे बापा, बेकारच काम आहे. बरं एवढा गठ्ठा टाकून मग चार पाच साड्या तरी घ्या त्याच्याजवळच्या. अं, एक कारण दुसऱ्या दुकानात शोधा लागतात ना. एक म्हणजे एकावर नाही झाली दिवाळी, आणल्या तशा तीन साड्या म्हणताना, पण तीन दुकानातून तीन आणल्या, एका दुकानातून तीन कशा घेईन ते? ठेव बा चहा ठेव.
ठेवते ना हो. छान म्हटलं बाहेर चला आता काहीतरी लस्सी पिऊन येऊ, बदाम शेक घेऊ, तर काही नाही. चल नाही, चल घरी, चल घरी. आता घरी आल्या नाही तर चहा चहा आता बाहेरच घेतला असता, चहाच घेतला असता, नाही तर तुम्हाला तर म्हटलं मी कॉफी तरी घेऊ, तुम्ही तर मला नाही काहीच गरज नाही. बाई ग इथे ठेवते हा, नंतर पाहते आता. अगं ए राणी, काय करून राणी हे? राणी
मम्मी आली. मम्मी तू आली शॉपिंग वरून? म- मला माझा फोन चालू होता. बरं मम्मी म, दाखव ना माझा ड्रेस दाखव ना. <laughs> मला कसा आणला ड्रेस? मी तुला तो फोटो दाखवला होता तसाच आणला का? तू रंगणी आणला ना? नाही तर जान्हवीला वाटेल की तिचं पाहून सेम सेमच केलं मी. त्याच्यातलं तुला सांगितलं होतं ना थोडंसं वेगळं पॅटर्न आणि वेगळा रंग आण म्हणून माझ्यासाठी, तसंच आणलं ना मम्मी? आता मी जान्हवीला फोटो काढून पाठवते ना. <laughs> माझा ड्रेस दाखव.
अगं तुझा नाही आणला आज, तुझ्या बाप्पांना किती घाई होती.
मग हे एवढं सगळं तू तुझी शॉपिंग केली, दोन तास झाले ना मम्मी तू जाऊन, तरी माझा एक ड्रेस नाही आणला तू.
अगं गर्दी तुला माहितीये का दुकानांमध्ये किती गर्दी आणि दाखवतच नाही. बापरे, फेस्टिवल सीझन मध्ये तर कधीच जाऊ नये, आधीच खरेदी करून ठेवा. पण तुझ्या पप्पांना जमते का? त्यांना तर वाटते की वेळेवरच जा, स्वस्तात मिळते काय, उलट महागात मिळते.
किती गर्दी, किती किती दग दम म्हणजे एवढी दगदग झाली त्या दुकानात, दाखवतही नव्हते काही नाही. दोन तीन दुकानं फिरलो आम्ही तरी काही असं मनासारखे एकदम आवडीच्या अशा नाहीत मिळाल्या की चटकन नजर जाईन पटकन आवडतील अशा नाहीत मिळाल्या, ठीकठाक मिळाल्या. पण आता काय बघ ना कशा आहेत. तुझा ड्रेस आणायला आपण जाऊया बेटा, दोन तीन दिवसांनी जाऊ.
जा ग मम्मी, अशीच करते तू. आता तू तर म्हटली की तू फराळाला लागणार आणि तुझं स- घराची साफसफाई काढणार आणि दिवाळीची तुझी तयारी करणार, आणि आता तू माझे माझे ड्रेस आणायची कधी जाशील आता तू? आजच पप्पा घरी होते, आता पुढच्या संडेपर्यंत पप्पा घरी पण नाही राहणार. आणि मग माझा ड्रेस कधी काय दिवाळीच्या दिवशीच आणायचा का? आणि मी तेव्हाच घालायचा का? अन त्याला अल्टर करायचं असलं तर काही अन मग कधी करणार मी? तुला माहिती आहे ना मी रोड आहे तर मला प्रत्येक ड्रेस अल्टर करावा लागतो, मला फिटिंगचा येतच नाही म्हणून. मग माझा का नाही आणला ग तू आज? तुझ्या साड्या नंतर आणायच्या होत्या.
हम्म बाई तिला आठवणी नाही आली तो आली. शेवटी मी म्हटलं येता येता म्हटलं का ग राणीचा ड्रेस, तर म्हणे राहू द्या राहू द्या उद्या परवा येईल मी घेऊन येईन म्हणे. स्वतःच्या साड्या घेतल्या तिनं.
पप्पा माझा ड्रेस का नाही आणला तुम्ही? तुम्हाला म्हटलं होतं ना मी सोबत येते म्हणून.
राणी मी आणणार ना तुझा ड्रेस. हा जा बरं चहा ठेव बरं बेटा, मस्त तुझ्या हाताचा चहा कर बरं आणि पाणी आण बरं पप्पांना आणि मला. खूप दमलो ग आम्ही.
बघा पप्पा माझ्यासाठी ड्रेस नाही आणला आणि मला म्हणते चहा कर पाणी आण, आणि स्वतःची शॉपिंग केली माझी नाही केली. पप्पा आता आता तुमच्याच पसंतीने घेऊन या मला ड्रेस. मम्मी जाणार नाही की आता लवकर, मला माहिती आहे. आता मम्मी घरात साफसफाई काढणार, मग फराळ बनवणार आणि मग म्हणणार भा मी दमली आता मी नाही जात, तू मागच्या वर्षीचा ड्रेस घाल असं सुद्धा म्हणायला होत नाही. होत मी नाही घालणार पप्पा, मला नवीनच पाहिजे.
फार शिल्लक आहे पोरगी. आणतो म्हटलं ना, जा लवकर चहा ठेवून पाणी आण. तुला समजत नाही का मम्मी पप्पा बाहेरून आणले तर पाणी द्यायचं का काही? हा आता तू मोठी झाली ना, जा पाणी आण.